Mukabla News twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
पोफाळी पोलिसांनी वाहनासह वीस लाख एकसष्ट हजार पाचशे रुपयांचा गुटखा पकडला. शासन प्रतिबंधित असलेला व अवैधरित्या वाहतूक होत असलेला वीस लाख एकसष्ट हजार पाचशे रुपयांचा गुटखा मुद्देमाल वाहनासह police स्टेशन पोफाळीच्या पथकाने पकडला आहे. police अधीक्षक डॉक्टर पवन बनसोड यांनी police स्टेशन हद्दीत वाहतूक होत असलेल्या अवैध शासन प्रतिबंधित गुटखा वाहतुकीवर सक्त कारवाई करण्याबाबत आदेशित केले होते. त्या अनुषंगाने police स्टेशन पोफाळीच्या पथकाने गोपनीय माहिती घेत दिनांक चोवीस जून दोन हजार चोवीस रोजीच्या मध्यरात्री एक वाजता एक संशयित बोलेरो पिकअप वाहन क्रमांक एम एच सव्वीस सी एच शून्य दोन चौसष्ट हे शासन प्रतिबंधित गुटखा माल अवैधरित्या घेऊन जात असताना उमरखेड पुसद रोडवर गगनमाळ फाट्यावर सापळा लावला. एक पांढऱ्या रंगाची बोलेरो पिकअप वाहन उमरखेडवरून पुसदच्या दिशेने येताना दिसली. सदर वाहनास हात दाखवून थांबविले असता वाहनातील चालक पोलिसांना पाहून वाहन जागेवरच सोडून पळून गेला. पोलिसांनी दोन प्रतिष्ठित पंच बोलावून सदर वाहनाची पंचासमक्ष झडती घेतली असता सदर वाहनामध्ये शासन प्रतिबंधित केलेला विमल व राजनिवास कंपनीचा मुद्देमाल दिसून आला. एक महिंद्रा कंपनीची बोलेरो गाडी ज्याचा वाहन क्रमांक एम एच सव्वीस सी एच शून्य दोन चौसष्ट ज्याची अंदाजे किंमत सहा लाख रुपये मुद्देमाल असा एकूण वीस लाख एकसष्ट हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल गाडीसह मिळून आला. सदरचा मुद्देमाल ताब्यात घेऊन आरोपी वाहन चालक नामे शेख अयाज शेख वहाब वय पस्तीस वर्ष राहणार गडीवाट पुसद याच्या विरुद्ध police स्टेशन पोफाळी येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरचा माल कोठून आणला व त्याचा मूळ मालक कोण याचा शोध police घेत आहे. सदरची कारवाई police अधीक्षक डॉक्टर पवन बनसोड, अपर police अधीक्षक पियुष जगताप, हनुमंत गायकवाड, उपविभागीय police अधिकारी उमरखेड यांच्या मार्गदर्शनात पोफाळी ठाणेदार पंकज दाभाडे, police उपनिरीक्षक Ashish Chimte, police head constable Prakash Bomble, police constable Sachin Kamble, महिला police नीलम श्रीवास यांनी केली आहे.
Mukabla News twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.